नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मी केली आहे दोडक्याची भाजी. तर चला गरम कढईत तेल घातले. दोडक्याचे असे भरपूर सारे फायदे असतात, फायदे होतात दोडका खाल्ल्याने. पण दोडका शक्यतो आवडत नाही कुणाकुणाला. आणि असं करून बघा, गरम गरमच दोडका लागतो छान. तेलामध्ये थोडे जिरे घातले, लसूण घातलाय. ही भाजी खूपच छान लागते, करून बघा एकदा अशी पद्धतीने. हळद घातले, शेंगदाण्याचा कूटही घातलाय. थोडंसं हलवून घ्यायचं. कोणी दोडका म्हणतं, कोणी शिराळे म्हणतं. त्याच्या शिराची भाजी पण छान लागते. थोडंसं पाणी मारायचं म्हणजे शेंगदाण्याचा कूट छान फुलून येतो. दोडक्याच्या शिराही छान लागतात. खलबत्त्यात दोडक्याच्या शिरा कुटून घेऊन त्याही छान होतात. चटणी घातले आणि कांदा घालून दोडक्याच्या शिरा छान लागतात भाकरीसोबत. दोडका कडू कडू असला तर बघायचा, स्वच्छ धुवून चिरून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने मी असा बारीक करून घेतला आहे. वरच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत त्याच्या. शिराची पण भाजी खूप छान होते, करून बघा एकदा. हलवून घ्यायचं आहे असं. ही भाजी पातळही छान लागते. थोडंसं मीठ घातले. भाकरीबरोबर कुस्करून तर खूपच छान भाजी लागते ही. अशी सुकी दोडक्याची भाजी खूपच छान लागते. गरम पाणी घातले. गरम पाणी घातल्याने भाजीला चव छान येते. तुम्ही याला भरपूरही पाणी करून खाऊ शकता, कुस्करून भाकरी. हे बघा, आपला दोडका शिजत आला आहे. कोथिंबीर घातली थोडीशी. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज करा.
तुम्ही कशी करता तेही मला कमेंटमध्ये सांगा प्लीज. आपला दोडका अजून शिजायचा आहे, थोडासा कच्चा होता. शिजला आपला दोडका. तर आपला दोडका आता तयार आहे. हे बघा, यात या सर्वजणी दोडका आणि इकडं चपात्याही तयार आहेत. सर्वजण या जेवण करायला दुपारचं. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.